एक चौक ते पारिजात ड्रेनेज लाईनचं काम सुरू असतानाही बेसावध महापालिका कचऱ्याचं साम्राज्य थेट लाईनमध्ये अहिल्यानगर शहरातील एकविरा चौक ते पारिजात चौक या मुख्य मार्गावर सध्या ड्रेनेज लाईनचं खोदकाम सुरू आहे मात्र या लाईन शेजारी जमा झालेला कचरा कोणाच्याही लक्षात येत नसल्याने तो थेट ड्रेनेज लाईनमध्ये वाहून जात आहे विशेष म्हणजे या ठिकाणी कुठलाही बॅरिकेड सूचना फलक किंवा संरक्षक व्यवस्था न लावता सरळपणे खोदकाम सुरू आहे जर या ठिकाणी एखादी दुर्दैवी जीवितहानी झाली तर याची जबाबदारी कोण घेणार असा थेट सवाल माजी सैनिक मनसुख वावळे यांनी उपस्थित केला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार नागरिकांचा जीव धोक्यात घालून हे काम करत असलेल्या महापालिका प्रशासनाने व संबंधित ठेकेदाराने या गंभीर निष्काळजीपणाची जबाबदारी घेणे आवश्यक आहे महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे ना कचरा उचलला जातोय ना सुरक्षेची काळजी घेतली जाते हे एक प्रकारे आमंत्रणच आहे माझं नाव सुंदरातले नागरिक आहे मी हे प्रेक्षरचा नागरिक आहे आमच्या कंपाऊंडची भिंत तोडलेली आज त्याला महिन्याभर झालेला आहे आमचा आज जाण्याचा रस्ता बंद करून टाकलेला आहे फार अडचणी होतात आणि आज दोन तीन महिने झालेले काम चालू झाले पण अजून ते काम काय पूर्ण व्हायला फार हो तकलीफ आहे हो काहीतरी पालिकेने ह्याच्याबद्दल दखल घ्यायला पाहिजे आणि कामाला क्लिअर करायला पाहिजे ठेकेदार सांगायला ही आमची नम्र विनंती कॉन्ट्रॅक्टरच्या पद्धतीने फक्त दोन मशिनरी काम करतात आणि चार कर्मचारी त्या चेंबरच्या भोवती काम करताना दिसतात पण जर हे चार कर्मचारी आणि दोन मशिनरी जर हे काम करत राहिले तर असे किती दिवस अजून लागतील हे काम पूर्ण व्हायला आणि जे काही ह्या परिसरातला या रस्त्यावरचा जे काही व्यावसायिक बिझनेसमॅन होतात त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतंय त्याच्या व्यतिरिक्त जे काही नागरिक येतात त्यांना येणं जाण्यासाठी त्रास होतो लेडीजला त्रास होतोय मुलांना त्रास होतोय तर हे सगळ्या गोष्टीचं सहनशीलता आम्ही कवर सहन करायची याच्याबद्दल पालिकेने लक्ष घालावं एवढीच आमची विनंती मी मनसुख वाबळे माजी सैनिक आहे या परिसरातील नागरिक आहे आणि इथलाच रवासी आहे तर ह्या गुलमो रोड आणि पाईपलाईन चे कनेक्टेड हा रोडचं काम सध्या चालू आहे हे काम चालू झालेलं आहे नऊ मार्चला चालू झालेलं आहे नऊ मार्च पासून आज जुलै महिना आलेलं आहे ते ज्या पद्धतीने हा रोडचं रिनोव्हेशनचं काम हाती घेतलेलं आहे त्याचा पर्पज असा होता का इथल्या ज्या नाल्या गटारी होत्या तर त्या सगळ्या कचरांनी बंद झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे कसं होतं ह्या रस्त्यावरचं जे पाणी येत होतं ते नरहरी नगरमध्ये जायचं आणि मध्ये प्रत्येकाच्या घरांनी पाणी घुसायचं ते ह्या दृष्टिकोनातून म्हणा की हा रोड खराब झाला हे रोड बदलीच्या दृष्टिकोनातून म्हणा की हा रोडचं सा काम चालू आहे सध्या पण ते काम चालू असताना ज्याची जी काही दक्षता किंवा काळजी घ्यायला पाहिजे की आज हे पाईप टाकलेले आहेत त्याच्यामध्ये त्याची खोली जवळजवळ दहा ते बारा फुटापर्यंत खोली त्याची आहे आणि अशा याच्या ड्रेनेजमध्ये दोन्ही साईडनी पाईपलाईन आणि त्याच्या व्यतिरिक्त ड्रेनेज आणि त्याच्या व्यतिरिक्त सेवेज पाईपलाईन अशा चार लाईन टाकलेल्या आहेत त्यांनी पण ज्या पद्धतीने हा पाईप टाकलेला आहे तर असा केर कचरा त्याच्या अवतीभोवती पडलेला असतो पावसा पाण्याचा रोज पाऊस येतो त्याच्या दृष्टीकोनातून हे सगळं केर कचरा उचलायला पाहिजे पालिकेने तर तो उचलला जात नाहीये तो सगळं वाहून ह्या ड्रेनेजमध्ये चाललेला आहे ह्या ड्रेनेजमध्ये गेल्यानंतर आज चालू कामामध्ये जर हे ब्लॉकेज जर झाले तर तुम्ही केलेला हा एवढा मोठा खर्च हा बिलकुल निकामी होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पालिकेला आपण अनेक वेळ सांगितलेलं आहे काहीची दक्षता घ्या हे केर कचरा उचलून घ्या जेणेकरून हा प्लास्टिक याच्या पाईपमध्ये जर गेला ड्रेनेजमध्ये जर गेला तर हा तुम्ही केलेले कसं आहे हे काही उपयोग होणार नाही हा एवढा मोठा खर्च हा वेस्ट जाणार आहे आणि ह्या नागरिकाच्या वतीने मी ह्या परिसराच्या वतीने मी आपल्याला पुन्हा परत विनंती करू इच्छितो की तुम्ही जे काही काम करतात त्याचं काम करत असताना त्याची दक्षता पण घ्या तर एकही ह्या रोडला त्या बॅरिकेड्स लावलेले नाहीत आज मोठे मोड़ मोठे चेंबर्स उघडे करून ठेवलेले आहेत कोणी बी ह्या चिखला बांधायचं जर स्लीप होतात अनेक लेडीज गाड्या स्लीप होतात आणि ते स्लिप झालेली जर एखादी व्यक्ती जर ह्या ड्रेनेजमध्ये जर पडली याची खोली एवढी आहे तर हा मोठा नुकसान होऊ शकतो याची दक्षता म्हणून तर किमान अधिकारी वर्गाने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि ज्या परिसरामध्ये तुम्ही एवढं मोठं प्रगतीचं काम घेतलेल्या हाती तर त्याला ता चांगलं स्वरूप यावा एवढीच आमची विनंती आहे या दृष्टीकोनातून तुम्ही दखल करा घ्यावा हीच आमची विनंती आहे तरी माझी पुन्हा परत पालिकेला विनंती आहे आणि जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांना विनंती आहे का तुम्ही ह्या गोष्टीचं प्रत्यक्ष पाहणी करा आणि जे काही केअर कचरा आहेत वेगवेगळ्या ठिकाणी डंप झालेला कचरा आहे त्याला कोणी गाडी येत नाही उचलायला आणि त्याच्यानंतर जे गाडी आहे त्या ते काही केर कचरा पडलेला उचलत नाही ते फक्त कोणी बास्केटमध्ये आणून जर दिला तेवढाच केर कचरा उचलतात उरलेले ढिगारे तसेच पडून येतात आणि हे सगळे वाहून ह्या ड्रेनेजमध्ये चाललेले आहेत तर हे ड्रेनेज जर पाहिले तर ज्याची खोली आहे आजच त्याला तुम्हाला दिसू शकते तर हे जॅम झालेले आहेत तरी तेवढंच सहकार्य करावं एवढेच माझी विनंती धन्यवाद अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा